जय शिवाजी. हम तुम्हारे साथ है. वाजवा तुतारी. दादा. यानंतर दादांचा सत्कार विष्णुबाबा शिंदे करतील, त्यांनी त्याचा स्वीकार. सर्वांचं गावच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. हम तुम्हारे साथ है. वाजवा तुतारी.
आल्याशिवाय राहत नाही. झाली. झाली. गारगार वाटते, गारगार वाटते. धूम धडाका, धूम धडाका. वाजवा तुतारी.
सर्वांना विनंती करण्यात येते की आपण आहे त्या जागेवर 2 मिनिटं बसायचं. दादा, आपण 2 मिनिटं खुर्च्यांवर बसायचंय. आज या ठिकाणी विधानसभा निवडणूक 2024 ची रणधुमाळी चालू अभि आमदार आहात हे मी तुम्हाला गणपतीच्या वेळेस सांगितलेलं आहे, 2 महिने अगोदरच. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपलं स्वागत. सर्वांच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे, पण मतदान मात्र तुतारीला 100% होणार आहे. आणि मी या ठिकाणी दादा आपणास सांगू इच्छितो की या तालुक्यात सर्वात जास्त मतदानाची टक्केवारी आपल्याला डिंगोरे उदापूर गटातून भेटेल आणि त्यात प्रथम क्रमांकाचा गाव बल्लाळवाडी असेल. यानंतर दादा आपली जबाबदारी आमच्या बाबतीत वाढेल. आमच्या बऱ्याच कामांच्या काही समस्या असतील आणि सर्व वारकऱ्यांना मी सांगू इच्छितो की दादांनी तालुक्याचा आराखडा तयार केलेला आहे. तरुण असतील त्यांच्यासाठी प्रत्येक वर्गासाठी एक एस्टिमेट तयार केलेला आहे आणि ते भविष्यात आपल्याला 5 वर्षात पूर्ण दिशा बदलत चाललेली आहे. दादांचं धोरण खूप मोठं आहे. दादांनी ते ओळखलं आणि आपल्या तालुक्यात एक मोठं वारकरी संप्रदाय याची भव्य इमारत दादा थोड्याच दिवसात या आमदार झाल्यानंतर आपल्या पूर्णत्वास आलेली आपल्याला पाहायला भेटेल. याची सुरुवात
सत्यशील दादा यांना विजयी करून माननीय खासदार अमोलजी कोल्हे आणि साहेब
यांनी जुन्नरच्या दऱ्याखोऱ्यामध्ये शिवसेनेच्या शाखा वाढवल्या, शिवसेनेचा वटवृक्ष केला.
बाबाशेठ, काल आदरणीय पवार साहेबांची सभा झाली. कसोटीची मॅच ती माऊली शेठ आपल्या आवाक्यात आली. पण व्हाईट वॉश असतो ना नंतर, तेवढा आपल्याला व्हाईट वॉशचा आता श्रेय घ्यायचं आणि एक अशी निवडणूक जिंकायची. पण पवार साहेबांची सभा झाली आणि आता काय काळजी नाही, एवढी मोठी गर्दी म्हणून गाफील राहायचे नाही. 4-5 दिवस जागरूक राहायचे, 4 दिवस जाहीर प्रचाराचे, तर नंतर कत्तलकी राहते. आता कत्तलकी रात गाजावणारे आपल्या खांद्याला खांदा लावून काम करतात, नाही तर शिवसेना त्याच्यात लय कडवट असते. ते आणि आपण सगळे एकत्र असल्यामुळे काळजी घ्या.
पुढे मागं निवडणुका येत जात राहतील, परंतु मला वाटतं विधानसभेच्या ज्या 52 पासून झाल्या निवडणुका मध्ये प्राप्त करायचा. सरकार परिवाराचं जे काही ऋण तालुक्यावर आहे ते फेडण्यासाठी सत्यशील दादांना मतदान रूपी आशीर्वाद आपण द्या, सेवेची संधी द्या. 2 नंबरला आपला तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून पवित्र कार्य पार पाडा, अशीच विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो.
भाजपचं काम करीत असलेल्या संजीवनीताई हांडे, सरचिटणीस जुन्नर तालुका यांचा पक्षप्रवेश शिवसेनेत होत आहे. त्याचं माऊली खंडागळे यांनी शिवाजी महाराज की जय, भवानी जय. आणि अंकुश शेठ, तुम्ही काही वाईट वाटू नका घेऊ, तुम्हाला पाठबळ देण्यासाठी होत चाललेलं आहे.
त्याला एवढा मोठा हार आणलाय आणि सगळ्यात महत्वाचं का सगळे ग्रामस्थ एकत्र दिसत आहेत, याचा सगळ्यात मोठा आनंद या निमित्तानं या ठिकाणी आहे. निवडणुका चालू आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. लोकसभेला आपण सगळ्यांनी खासदार अमोल कोल्हे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी केलं. त्या वज्रमूठ अजूनही तशीच आहे, महाविकास आघाडी आमची तशीच आहे. आम्ही सगळे नेते मंडळी एकत्रित आहोत. सगळ्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार घेऊन जाणारा आपला हा जुन्नर तालुका आहे. आदरणीय उद्धव साहेबांचा विचार घेऊन जाणारा हा जुन्नर तालुका आहे. आदरणीय राहुल गांधी यांचा विचार घेऊन जाणारा हा जुन्नर तालुका आहे. आणि त्याच्यामुळं खरं तर हा जुन्नर तालुका ज्या पवार साहेबांना मानतो, उद्धव साहेबांना मानतो, त्यांना कधीही सोडून जाणार नाही, हे मात्र या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आलेले आहे. आणि उद्याची विधानसभेची निवडणूक आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की 2 नंबरला तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. त्या चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं आपण सगळ्यांनी निवडून द्यावं. या मायबाप जनतेची सेवा करायची आपण सगळ्यांनी संधी द्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरे.